दही भाताचं लेपन. आजपर्यंत तुम्ही महादेवाला दूध, पंचामृत, भांग अशा विभिन्न प्रकारे शृंगार केलेला ऐकला आहे, परंतु ज्यांना मंगळाचा दोष आहे किंवा एखादा व्यक्ती घरात आजारी पडला आहे तर दही भाताचा जो लेप आहे तो महादेवाला दही भाताची पूजा बांधली जाते. ती कशी बांधायची चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता tuljabhavani देवस्थान पोखर्डीवरनं मी तुम्हाला दही भाताची पूजा कशी बांधायची त्याची माहिती देत आहे. मित्रांनो, जो भात आहे तो आपल्याला मातीच्या भांड्यात किंवा पितळाच्या भांड्यात आपल्याला शिजून घ्यायचा आहे. पूर्ण त्याचा गाळ करायचा आहे आणि थोडंसं कोमट गरम असताना त्याच्यामध्ये दही मिश्रित करायचं आहे आणि त्याचं कोमट गरम असतानाच आपल्याला महादेवाला त्याचं लेपन करायचं आहे आणि त्याच्यावरती गंध अक्षदा वाहून पंचाक्षरी मंत्र किंवा त्र्यंबकेश्वर त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाम मृत्योर्मोक्षमामृताय मृत्युंजयाचा पूर्ण जाप देखील आपण करू शकतो. अशा प्रकारे महादेवाला दही भाताची पूजा बांधल्याने माणूस एखादा जर दवाखान्यात ऍडमिट असेल तर लवकर त्वरित नीट होऊन बाहेर येतो. एखाद्याला अंगविकार असेल, त्वचा विकार असेल तो देखील नीट होतो. ओम काली.